आहे माणगावमध्ये निजामपूर रोडवरती. तर तुम्ही पाहू शकता, गणपती बाप्पाची मूर्ती बघण्यासाठी आलेलो आहे. तर बुकिंग चालू आहे, तर तुम्ही पाहू शकता. श्रवण कला केंद्र आमच्या इथे सुंदर बुकिंग इथे आहे, बुकिंग चालू आहे. तर आपण जाऊया मूर्ती बघायला. आहे निजामपूर रोड माणगाव. गणपती बाप्पाची अशी सुंदर अशी मूर्ती पाहणार आहोत. गणपती बाप्पाची मूर्ती आपण पाहायला आलेलो आहोत. तर किती रुपयापासून स्टार्ट आहे ते आपण जाणून घेऊया.
नमस्कार. गणपती बाप्पाच्या मूर्त्या आपल्याकडे आहेत. तर 2600 रुपयापासून स्टार्ट आहे, 2500 रुपयापासून स्टार्ट आहेत आपल्याकडे. 1.5 फुटाचे, 1100, 1800, 1800पर्यंत. हे गणपतीचे 2500पर्यंत आहे.
स्टार्ट आहे 2500 रुपये.
आणि सगळं त्याच्यावरती डायमंड वगैरे लावून.
डायमंड वर्क.
हे आहे डायमंड वर्क.
धोती वगैरे सगळं.
तर अशी खूप सुंदर अशी मूर्ती आहेत. तर तुम्ही येऊ शकता पाहण्यासाठी. बुकिंग चालू आहे. अशी सुंदर असे नवीन नवीन मूर्ती यावर्षी पाहायला मिळत आहेत आपल्याला.
सजवलेलं.
ते काल कसं काय झालेलं?
शॉर्ट सर्किट झालं आता. मीटरचं प्रॉब्लेम आहे.
जरा पाहिजे होता ना.
ते नाही ना, जुनं हे पद्धतीचं होतं ना ते, त्याच्यामुळे आता ट्रिपर लावलं, हे आपोआप पडलं.
ते
मीटर केल्यामुळे ते खराब झालं.
बघा.
तर आम्ही
नाही, मी गाडी नाही आणली.
ट्रस्टचे
मग तो स्कूटी द्यायला त्यांच्या ताब्यात ना न्या बिंदास पॉईंट, आम्ही येतो पाटणा.
विश्वस्त निलेश सत्वे साहेब, ग्रामीण अध्यक्ष संतोषजी खाडे साहेब, प्रकाशजी मोरे साहेब असे ट्रस्ट बांधव आम्ही गणपती बाप्पा बुकिंग करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
2.5 बजे.
आडित गुरुजी साहेब आलेले आहेत, तर त्यांनी आम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती उत्कृष्ट कमी दरात पाहण्यासाठी आम्हाला इथे घेऊन आले निजामपूर रोड माणगाव इथे.
आपण काय शिरोजवर रिटर्न येऊ आपण तिकडे. काय प्रॉब्लेम नाही. आपण ऐका, काय करू आपण, छोटी गाडी आहे, स्कूटी पण सेफमध्ये. हो जा, बाईकवर सायकल देणार तर.